नमस्कार, मी प्रियांका पोपट shelke, रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातून एन ए झिरो एट या कोड क्रमांकाद्वारे महाराष्ट्राचा युवा वक्ता सन दोन हजार एकवीस बावीस या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आपल्यासमोर विषय मांडत आहे महत्त्व संस्कारांचे. जर आपल्याला माझ्याबद्दलचे मत आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा, तसेच चॅनललाही सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती करून मी माझ्या विषयास सुरुवात करते. बेधुंद जगाच्या अंधकारी मिरवीत असे अज्ञान, बेधुंद जगाच्या अंधकारी मिरवीत असे अज्ञान, अन अज्ञानाचे फिरता वारे शोधित संस्कार. ह्याचाच अर्थ असा होतो की एखाद्या अज्ञानी व्यक्तीवर संकटे आली तर त्या संकटांना कशारीत्या सामोरे जायचे हे एका अनुभवी व्यक्तीने नवशिक्याला समजावून सांगणे म्हणजे संस्कार, अशी आपल्याला संस्काराची सुटसुटीत व्याख्या करता येईल. परंतु जर मला कोणी विचारले की संस्कार म्हणजे नेमकं काय, तर मी एकच सांगेन की संस्कार म्हणजे आई. कारण एक उत्तम नागरिक, आदर्श व्यक्ती घडवण्याची सुरुवात ही घराघरातूनच होत असते आणि ती सुरुवात आईच करते. तीच मनाची कोरी पाटी घेऊन जन्मलेल्या मुलाला वाढत्या वयात समाज, परंपरा, वागणे, बोलणे, राहणे, प्रतिक्षिप्ततेची जाणीव करून देत असते आणि हे जगातील सर्वच मुलांच्या आया करीत असतात. त्याचप्रमाणे माझ्या आईनेही माझ्यावरती संस्कार केले आहेत. तिनेच मला लहानाचे मोठे केले. तिनेच माझ्या मनाच्या कोऱ्या पाटीवर अक्षरे रेखाटवली, मला योग्य मार्गाला लावले. तिनेच मला योग्य, अयोग्य, नीती, अनीती यांच्यातील फरक समजवला, प्रामाणिकपणा, नम्रता यांचे महत्त्व समजावून दिले. मला ध्येयवादी, निष्ठावादी बनवले. चिकाटी माझ्या रोमा रोमात रुजवली. तिनेच मला सांगितले की आयुष्य म्हणजे नेमकं काय असतं. आयुष्य हे गुलाबाच्या फुलासारखं असतं. दुरून पाहिलं की देखणं, सुंदर, परंतु जवळ जाऊन त्याला स्पर्श कराल तर वेदना झाल्याशिवाय राहणार नाही. थोडक्यात काय तर दुरून डोंगर साजरे, पण हार मानायला शिकवले कुठे? हाच तर जीवन जगण्याचा फॉर्म्युला आहे. आयुष्याला न डगमगता थोड्या मोठ्यांचा मान राखीत ठेवून त्यांच्या विचारांशी आपल्या विचारांचा मेळ साधून आलेल्या संकटाला शौर्याने, धैर्याने, आनंदाने सामोरे जाऊन काजव्याचे सूर्य बनवणारे संस्कार माझ्या आईने माझ्यावरती केले आहेत आणि या संस्कारांचा मला माझ्या आयुष्यात इतका फायदा झाला आहे की काय सांगू तुम्हाला. संस्कारांनीच मला श्रेष्ठ बनवले, म्हणून माझ्या आयुष्यात संस्कारांना मोलाचे स्थान आहे. जर हे लाख मोलाचे संस्कार जर माझ्या आयुष्यात नसते, माझ्या जवळ नसते, तर माझे आयुष्य नक्कीच भरकटलेल्या जहाजांप्रमाणे असते. तसेच आज संस्कार संस्कृतीवर आणि संस्कृती संस्कारांवर अवलंबून आहे. म्हणूनच संस्कार म्हणजे आईने लावलेल्या मानवाच्या व मानवी समाजावरच्या चांगल्या सवयी होय. कारण की निरोगी समाज जीवनाकरिता उत्तम संस्कारिक नागरिक आवश्यक आहे. परंतु आताच्या या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये मुलांचं रात्र रात्रभर जागणं, सकाळी उशिरापर्यंत झोपून राहणं, मोठ्यांनी जरा कुठे रागवलं तर लगेच उलटं उत्तर देणं, आई वडिलांची महत्त्वाच्या गोष्टी, त्यांची दोन कामे ही खूप कटकट वाटणं, अशा या विकृती सवयीमुळे पुढचा समाज कसा असेल याबद्दल विचार वडीलधारे विचार करीत असतात. आता तर काय, ज्या आई वडिलांनी हाडाची काडी व रक्ताचे पाणी करून आपल्या मुलाला मोठे केले, त्याच्यावरती संस्कार केले, त्याच आई वडिलांना मुलाच्या मोठेपणी घरदार पोराच्या नावावर केल्यामुळे वृद्धाश्रमात राहावं लागतं. यावरूनच तर कळतं मुलगा किती ग्रॅज्युएट झाला आहे. आजकाल प्रत्येकजणच उच्च शिक्षण घेतं आणि शिक्षण हे गरजेचंच आहे, ते प्रत्येकाने घेतलंच पाहिजे, आपला मूलभूत हक्क आहे. त्याशिवाय सुशिक्षित समाज निर्माण तरी कसा होणार? परंतु घेतलेल्या शिक्षणाचा किंवा असलेल्या आपल्याकडे वैभवाचा गर्व करून काही जण आपला मोठेपणा दाखवत असतात. पण खरं सांगू का, आपल्याकडे असलेल्या शिक्षणाचा किंवा वैभवाचा, संपत्तीचा गर्व दाखवून मोठेपणा नाही सादर होत, तर त्याच्यासोबत आपल्याकडे असलेल्या संस्कारांमुळे आपला मोठेपणा सादर होत असतो. म्हणूनच आपल्याला लहानपणापासूनच श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्रावणबाळ, साने गुरुजी इत्यादी अनेक अशा उत्तम चारित्र्यवान व्यक्तींच्या कथा सांगितल्या जातात. कारण एखादे मूल कमी शिकलेले किंवा गरीब असले तरी चालेल, परंतु ते गुणी, संस्कारिक आणि इतरांचा मान राखणारा पाहिजे. कारण त्याच्यातील या सद्गुणांमुळेच तर समाजात केवळ त्याचेच नव्हे तर त्याच्या आई-वडिलांचेही कौतुक होत असते. एखा तसेच आपण सर्वच जण आपल्या आई-वडिलांच्या आई आपल्या आई-वडिलांनी आपल्यावर केलेल्या संस्कारांबाबत कृतज्ञ असले पाहिजे, कारण त्यांनीच तर आपल्या जीवनाचे सोने केलेले आहे. त्यांच्यामुळेच तर आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यांना विसरून चालणारच नाही. म्हणून शेवटी एवढेच सांगते की अज्ञान की सज्ञान न मोल ह्यास फार, अज्ञान की सज्ञान न मोल ह्यास फार, जग जिंकी तोच खरा ज्यावर संस्कारांचे भंडार. बने आईवडिलांचा आधार करी इतरांचा सन्मान, बने आईवडिलांचा आधार करी इतरांचा सन्मान, तोच खरा ठरी आयुष्याचा सुपरमॅन. म्हणून म्हणते, एकदा मागे वळून पहा, संस्कारांचे अमृत सापडेल, कारण शेवटी जुनं तेच सोनं. धन्यवाद.